संत शिवानंद महाराज यांच्या मिरवणुकीत वयाच्या 9 वर्षापासून भक्तीच्या मार्गात असलेल्या प्रेमांशूचा सोनोरा भिलटेक येथील आत्या बबिता ठोंबरे तसेच मामाजी महेंद्र व संपूर्ण ठोंबरे परिवारात त्यांच्या भक्तीचा मार्ग पाहून त्यांचा 15वा वाढदिवस करण्यात आला. प्रेमांशू हा एनस येथील रेणुका प्रदीप रघुते यांचा मुलगा आहे. तो लहानपणापासून व लखलखत्या उन्हात घरातून बाहेर जाऊन मोकाट गाईला पाणी पाजणे, वानरला पार्ले बिस्किट टाकणे असा जिद्द, मनदयाळू व मित्र भाविक मित्राच्या सोबत आहे. एनस या गावात संत शिवानंद महाराज देवस्थानमध्ये कार्तिक महिन्यात असलेल्या पालखीत व सप्ताहामध्ये त्यांचे तो चेहऱ्यावरील रूप धारण करतो. तसेच मोबाईल फेसबुकवरून सुद्धा गावातील पोलीस पाटील तसेच मनोज कडू, वैष्णवी उमेश रेवतकर, नरेंद्र देशमुख सह नातेवाईक यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तेव्हा प्रेमांशूला दिलेल्या शुभेच्छाबद्दल त्यांनी लहान मोठे तसेच परिवारातील अण्णा काकू, अश्विनी प्रफुल्ल रघुते यांचे सर्वांचे आभार मानून तुम्ही माझ्या पाठीशी असल्याचे अश्रू अनावर झाले. Pradeep Raghute, the sting operation news, Nandgaon Khandeshwar.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.